कवी आहेत राॅयकिणीकर. उत्तर रात्र हा कविता संग्रह. मध्यरात्र झाली, मध्यरात्र झाली, वारा सुटला गार, वेदना म्हणाली मला नसे घरदार. वेदने ये, वेदने ये अशी जवळ, भरू हे पात्र, ये पिऊन घे ही तुझीच आहे रात्र. हा मार्ग एकला नाही सोबत याला, हा मार्ग एकला नाही सोबत याला, जो गेला येथुनी नाही परतुनी आला, जो गेला येथुनी नाही परतुनी आला. हा मार्ग कठीण, हा मार्ग कठीण पण आहे रे कनवाळू, हा मार्ग कठीण पण आहे रे कनवाळू, जरी पायाखाली रुते जराशी वाळू, जरी पायाखाली रुते जराशी वाळू.